डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे यांच्या नेतृत्वाखालील महसूल पथकावर हल्ला झाला. तर या हल्ल्यातील सर्व आरोपींवर संघटित गुन्हेगारी मोक्का लावावा या मागणीसाठी संगमनेरमधील सर्व कामगार यांनी एक दिवसीय काम बंद आंदोलन केलं. तर यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी अशीही मागणी केली आहे. डीवायएसपी कुणाल सोनवणे यांची भेट घेऊन यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी तलाठी संघटनेनं केली आहे. तर वाळूही बंद करण्यासाठी पोलिसांसह संबंधित ग्रामपंचायतीलाही जबाबदार धरावं. महसूल प्रशासन संपूर्णतः वाळू तस्करी थोपवू शकत नसल्याची खंतही तलाठी संघटनेनं व्यक्त केली आहे. दरम्यान यातील मुख्य आरोपी विशाल हौशीराम खेमनर आणि सागर गोरक्षनाथ जगताप या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. यापूर्वी वाळू तस्करांनी तलाठ्यांवर हल्ले केले आहेत. या हल्ल्यामध्ये तलाठ्यांना गंभीर दुखापतीही झाल्यात. मात्र पाहिजे त्या पद्धतीनं प्रशासन आणि पोलीस यंत्रणा आरोपींवर कारवाई करत नसल्याची खंत तलाठी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत हासे यांनी व्यक्त केली आहे.
दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अ, महसूल विभागाचं अवैध गौण खनिज अ, विरोधी पथक गस्ती घालीत असताना अ, रहीमपूर आंबोऱ्याच्या अम, ठिकाणी कनोली कनोली येथे अ, अवैधरित्या जे सी बीच्या सहाय्याने वाळूचे उत्खनन करून वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती आली आणि त्यानुसार माननीय तहसीलदार मांजरे साहेब व इतर तलाठी यांना सोबत घेऊन तिथे गेले असता सदरचा जे सी बी पकडला गेला. परंतु त्यानंतर त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, शिवीगाळ झाली आणि अ, सदर जे सी बी सदर पथकाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदरची बाब ही अतिशय गंभीर असून अ, काम करताना महसूल विभागाला अशा अडचणीला सामोरे जावं लागत आहे. आणि त्यामध्ये विशेष बाब अशी की सदर पथकाला अ, मोबाईलवरून अ- अ- अक्षरशः एकदम घाणेरड्या भाषेत शिव्या देण्यात आल्या. तुमच्या ब- घरच्यापर्यंत म- महिला भगिनी ज्या आमच्या कुटुंबातल्या आहेत त्यांच्याविषयी गलिच्छ भाषेत त्यांनी अ, बलात्कारापर्यंत भाषा वापरलेली आहे आणि हे ही बाब मात्र अतिशय गंभीर आहे. वाळू चोरांना याआधी अनेक वेळा त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे, परंतु यातून गुन्हेगारी कमी होण्याच्या ऐवजी वाढत चाललेली आहे. तर आमचं एकच विनंती आहे की यामध्ये आता पोलीस विभागाने एकदम कडक भूमिका घेणे गरजेचे आहे. केवळ एकटा महसूल विभाग या वाळू विषयामध्ये कंट्रोल आणू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की वाळू तस्कर यांच्याकडं त्यांची हिंमत वाढत गेलेली आहे. यामध्ये संघटित गुन्हेगार इतर गुन्ह्यातले ते या व्यवसायात उतरलेले असल्यामुळे ते महसूल विभागाला जुमानत नाही आणि अशा प्रकारच्या घटना घडत आहे. जीवे मारणे म किंवा इतर ज्या बाकीच्या धमक्या आहे घरादारापर्यंत जाणे, यामुळे महसूल विभागात काम करणे हे जरा भीतीदायक होऊन बसलेलं आहे. तरी या घटनेची माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी गंभीर दखल घ्यावी यासाठी आम्ही निवेदन त्यांना दिलेले आहे. तसेच शासनाला देखील या घटनेची माहिती दिलेली आहे आणि त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही कामबंद आंदोलन करून काळ्या फिती लावून निदर्शन केलेले आहे.
भूमिका काय असेल?
पुढची भूमिका त्या लोकांना संघटित गुन्हेगारी कायद्याखाली त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची प्रमुख मागणी आहे, जेणेकरून वाळू तस्करांना चाप बसेल, अन्यथा हे असेच मोकाट फिरत राहतील आणि वाळू चोरी होत राहील. एकतर ज्यावेळेस वाळू चोरी होती त्यामध्ये केवळ महसूल विभागालाच धारेवर धरलं जातं, परंतु यामध्ये पर्यावरण विभाग आहे, पोलीस विभाग आहे, त्यांनासुद्धा यामध्ये तेवढी जबाबदारी दिली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे स्थानिक गावकरी लोक आहेत ते केवळ बाग्याची भूमिका घेतात आणि फोन लावून महसूल विभागाला कारवाई करायला सांगतात. गावाने जर विरोध केला तर ही वाळू बंद व्हायला काही वेळ लागणार नाही, परंतु त्यामध्ये काही स्थानिक लोक पण सहभागी असतात. त्याच्यामुळं गावातील जे सरपंच असेल किंवा जे सरपंच ग्रामपंचायतची बॉडी आहे त्यांच्यावर पण ही जबाबदारी दिली गेली पाहिजे, कारण ती वाळू किंवा जे काही गौण खनिज आहे ते सार्वजनिक आहे, ते काही एकट्या कोणाच्या खाजगी मालकीचं नाही, त्याच्यामुळं त्याला सांभाळण्याची जबाबदारी ही सर्वांची आहे.
दरम्यान दिवसभर तलाठी बांधवांनी काम बंद आंदोलन केलं. तर या आरोपींवर तात्काळ कारवाई न झाल्यास यानंतरही तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा संघटनेनं दिलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.